वीस तारखेला मतदान आहे. आंबेगाव शिरूर विधानसभा सध्या निवडणुकीचं वातावरण सगळीकडे आहे. काय सांगाल, सध्या वातावरण पाहता लोकांचा कौल कुणाकडे आहे सध्या?
सध्या वातावरण इतकं तसं चांगलं आहे.
हं.
विधानसभेमध्ये दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत.
हं.
आपण असं म्हणू शकत नाही की याची बाजू कमजोर, याची बाजू, पण आता सध्या आम्ही रमेश भाऊचे कार्यकर्ते आहेत.
हं.
आम्हा कार्यकर्त्यांना अजून तसं काही इतका आदेश आलेला नाही आहे आणि रमेश भाऊंचा आदेश आल्यानंतर आम्ही त्या हां सगळे कामालाच आहे.
हं, हं. सर्व कामाला. ठीक आहे, रमेश भाऊचा आदेश हा सगळा विषय आहेच आहे, पण सध्या तालुक्यात वातावरण काय नाही आता तुम्ही जाणकार वाटता थोडे.
सध्या सध्या वातावरण असं आहे साहेब की मी तुम्हाला मगाशीच म्हणलं की दोन्ही उमेदवार हे तुल्यबळ आहेत आणि ह्या तालुक्यामध्ये किंगमेकरची भूमिका जर कोणी करणार असेल तर ते रमेश भाऊ करणार आहेत.
हं. रमेश
रमेश भाऊ प्रतिष्ठान ज्या उमेदवाराच्या पाठीमागं जाईल, ज्या उमेदवाराला साथ देईल, तो उमेदवार विजयी होईल.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं की दोन्ही उमेदवार हे तुल्यबळ आहेत, त्या मानाने रमेश भाऊ जो ज्या बा ज्यांच्या मागे उभे राहतील तो आमदार होईल असं म्हणायचं की तुम्हाला असं होऊ शकतं का?
हे शंभर टक्के होऊ शकतं. रमेश भाऊ आज ह्या तालुक्यामध्ये अगदी प्रामुख्याने सांगेल की किंगमेकरची भूमिका निभावत आहेत.
हं.
ज्या बाजूने रमेश भाऊ जातील, ज्या उमेदवाराला रमेश भाऊ पाठिंबा देतील, ज्यावर उमेद आम्हाला आदेश देतील, तो उमेदवार नक्की या तालुक्याचा आमदार झालेला असेल.
बरं, ठीक आहे. एकंदरीत रमेश भाऊ येवले आणि त्यांचे कार्यकर्ते सध्या तालुक्यामध्ये किंगमेकरची भूमिका बजावतील असं जरी दिसत असलं तरी तुम्हा कार्यकर्त्यांना काही रमेश भाऊ यांचा आदेश आला आहे का आतापर्यंत?
अजून तरी असं आलेलं नाही आणि त्यांचा आदेशाची मी वाट पाहतोय.
हं. त्यांचा आदेश आल्यानंतर तुम्ही निर्णय म्हणजे अजून तू कुणाला मतदान करायचं आहे कार्यकर्त्यांनी ठरवलेलं नाही असं एकंदरीत या सगळ्यातून दिसतंय का?
शंभर टक्के. कार्यकर्त्यांनी ठरवलं म्हणण्यापेक्षा रमेश भाऊचा आदेश मानणारे आम्ही कार्यकर्ते आहेत.
हं.
जोपर्यंत त्यांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावर कुठले स्पष्ट वक्तव्य करणार नाही.
रमेश भाऊंनी जर एखाद्या तुमच्या मनात नसलेल्या कार्यकर्त्याला जर मतदान करायला सांगितलं तर त्यांनाही मतदान करशाल का तुम्ही?
आम्ही रमेश भाऊ प्रतिष्ठानला समर्पितच झालेलो आहे.
हं.
रमेश भाऊंचा विचार म्हणजे आमचा विचार.
हं.
रमेश भाऊ ज्याला सांगतील त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीर उभे राहू.
तुमचं नाव सांगा.
मी संजय गावडे.
राहणार गाव. नमस्कार,
नमस्कार.
नाव काय म्हणलं तुमचं?
लक्ष्मण बबन पोखरकर, गाव पिंपळगाव खळगे वस्ती.
गाव? खळगे वस्ती.
हो.
डीपीचं डीपी नीट करता काय तुम्ही आता?
नाही, डी पी नाही हो, वावरात पाणी भरायला चाललेलो आहे. ते डी पीचा काय प्रॉब्लेम झाला आहे तेव्हा चेक करायला आलो होतो.
असं आहे का?
हं.
बरोबर. लाईट येते का वेळेत?
लाईट येते वेळेत, पण आता हे काहीच दिवसा लाईट येत नाही तीन दिवस.
हां हां, त्यामुळं.
तीन दिवस दिवसा लाईट ये झटके मारतात तेव्हा आपली जबाबदारी नाही यायला पाहिजे.
बरं बरं. सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
सरकारवर आहे समाधान म्हणायचं, समाधान मानायच पाहिलं, म्हणायचं काय मानायच पाहिलं.
समाधान.
हे सरकार येईल का परत?
हां, आता ते राजकारणाचं आम्हाला काही शेतकऱ्याला काही घेणं देणं नाही, कोण दाण्याची पोती आणून देत नाही.
हां.
हां, त्याच्यामुळं विषय काय आहे, आम्हाला शेतकरी वर्ग जग जागा आणि जगू द्या.
हं.
हां, त्यामुळं आता याला जर लाईट असली तर आम्ही पाणी भरणार.
बरोबर.
रातचं रितचं जर वागायचो, आमच्या बिबट्याचं लय मोठं प्रस्थ चालू आहे.
हं.
हां, कोणीच नाही.
शेतकऱ्याचा वाली कोण नाही म्हणायचं तुम्हाला. बरं बरं. पण आता हे पहा, ठीक आहे, तुम्हाला आता राजकारणाचा रस नाही किंवा चीड येते राजकारणाबद्दल तुम्हाला एखादं दिसतंय, पण आता हं, बरोबर आहे सर.
हां, राजकारण गेलं मातीत. हां,
ठीक आहे, पण आता वीस तारखेला अं, आपलं मतदान तर करावं लागणार आहे.
हो, हा त्या हक्क शा यांनी दिला मला.
आपल्याला जो हक्क आहे तो बजावून मनात पण अजून
मनात काय, आता मी मोर्या प्रतिष्ठानचा कार्यकर्ता आहे.
मोरया प्रतिष्ठान.
हो, त्यात गोरगरिबांची सेवा करतात. हां, पुन्हा त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. आता त्या काय ते
हा, रमेश येवले यांचं र- र- मोरया प्रतिष्ठान.
हो, रमेश येवले यांचं मूर्ती प्रतिष्ठान.
बरोबर बरोबर. काम चांगलं आहे, प्रतिष्ठानचं काम पण चांगलं आहे.
हां,
अं, बरं ठीक आहे, पण अं, रमेश येवले पण आता मग मतदान कोणाला करायचं? ठीक आहे, आता ते कार्यकर्ता आहात.
नाही, मतदान आहे का मला ते संविधानाने अधिकार दिला आहे. जे भाऊ म्हणतील, रमेश भाऊ जे म्हणतील त्याच्या बाजूने मी उभा राहील.
हं. रमेश भाऊ सांगतील त्यांना तुम्ही मतदान करा.
हा, रमेश भाऊ सांगते ना, अजून काय कुणी मला काही सांगितलं नाही आणि मला राजकारणाचं काही घेणं देणं नाही.
बाप बरं ठीक आहे. अं, एकंदरीत रमेश भाऊने काय सांगितलं का? आता निवडणूक जवळ तीन दिवसात निवडणूक आहे, काय तुम्हाला सांगितलंय का त्यांनी का नाही?
नाही नाही, अजून काही नाही सांगितलं.
तुम्ही कार्यकर्त्याला काही सांगितलं असेल ना कोणा मागं उभं राहायचं किंवा काय?
नाही काही सांगितलं. नाही नाही, अजून नाही काही सांगितलं. ज्यावेळेस कार्यकर्त्यांना आदेश येईल, आम्हाला आदेश येईल, त्यावेळेस आम्ही त्यांच्या बाजूने उभे राहू.
पण तसं पाहायला गेलं तर एक लक्षात घ्या का रमेश भाऊ महायुतीच्या दिलीप वळसे पाटलांसोबत बसतात, ते महायुतीच्या स्टेजवर असतात ते.
हां,
मग तुम्हाला असं वाटत नाही का ते महायुतीला सोबत आहेत म्हणून? मग
आता महायुतीला सोबत आहे का कसे आहेत हे आम्हाला राजकारण खेळायचंही नाही आणि राजकारण आम्ही करीतही नाही.
अं, मग
फक्त भाऊंच्या पाठीमागं आम्ही आहेत, भाऊ जे सांगतील ते करू.
म्हणजे अजून सांगितलं नाही
नाही, अजून तर काही बोलले नाही बुवा. आणि आम्हाला वावरात पाणी भरितोय, आम्हाला काय करायचं राजकारणाचं खेळून.
वळसे पाटला? वळसे
अजून काय रमेश भाऊंचा काय आदेश वगैरे काय आलेला नाही.
हं,
ज्यावेळेस आम्हाला आदेश येईल, नाथपंथातून आहे मी, मला ज्यावेळेस भाऊचा रमेश भाऊंचा आदेश येईल तिथून पुढं र रमेश भाऊ म्हणतील त्याला मी मतदान करणार.
हं, हं.
पण मला रमेश भाऊंचा आदेश येणं महत्त्वाचं आहे.
बरं ठीक.
हां, तो मला कानिपनाथांचा आदेश आहे.
हं.